नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण शेवटचा भाग घेऊन आलेलो आहोत. आतापर्यंत आपण पाच जोड्या मृत्यू षडाष्टकच्या बघितल्या होत्या. आज आपण बघायचा आहोत कुंभ आणि कर्क रास यांचा मृत्यू षडाष्टक योग येतो, कसा येतो, त्याच्यावरचे उपाय काय आहे, लग्न केल्यानंतर काय होईल, या गोष्टी आपण बघायच्या आहेत. मागील पाच भागामध्ये आपण मेष रास, कन्या रास, मिथुन रास, वृश्चिक रास, त्यानंतर सिंह रास, मकर रास, तूळ रास, मीन रास, धनुरास आणि वृषभ रास हे आतापर्यंत आपण पाच भागामध्ये एवढे राशी झालेले आहेत. आज आपण कुंभ रास आणि कर्क रास यांचा मृत्यू षडाष्टक योग येतो हे बघायचं आहे. कुंभ राशीपासून सहावी रास जी येते ती कर्क रास येते. कुंभ, मीन, मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क अशा पद्धतीने सहावी रास येते. कुंभ राशीचा राशीस्वामी आपल्याला माहिती आहे शनी शनी आहे आणि कर्क राशीचा राशीस्वामी येतो चंद्र. चंद्र आणि शनी हे ज्योतिषशास्त्रानुसार एक नंबरचे शत्रू आहेत. शत्रू आहेत म्हणजे त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स हे वेगवेगळे आहेत असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे चंद्र हा अडीच दिवसानंतर एक रास बदलतो, तोच शनी ग्रह हा अडीच वर्षानंतर एक रास बदलतो. याचा अर्थ शनी ग्रह हा मंद आहे, सावकाश आहे, अत्यंत विचार करून कृती करणार आहे. आणि तसाच कर्क राशीचे लोक म्हणजे चंद्र ग्रह हा त्वरित निर्णय घेणारे आहेत, चंचल असे आहेत, आळशीपणा ह्यांना माहितीच नाही आहे. अशा पद्धतीचे जर दोघांचा विवाह झाला पती पत्नींचा, तर ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की दोघांनी विवाह करू नये. परंतु यासाठी फक्त चंद्र हा ग्रह विचारात घेतलेला आहे. बारा ग्रह असतात त्यापैकी फक्त एक चंद्र हा मनाचा कारक जो आहे त्याचा विचार केलेला आहे. परंतु बाकीचे ग्रह सुद्धा बघणं या ठिकाणी गरजेचं आहे. पूर्ण कुंडली बघायची आहे. लग्न कुंडली कोणकोणतं लग्न त्यांचं आहे दोघांचं हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. आणि बाकीचे ग्रह सुद्धा जे आहेत मंगळ, शुक्र, मंगळामुळे आयुष्य त्यांचं आहे किंवा नाही कळतं, त्यानंतर शुक्रावरून वैवाहिक जीवन समजतं, या गोष्टी सुद्धा बघायच्या आहेत. आणि ज्यांचं वय क्रॉस झालेलं आहे तीस पस्तीस अशांनी तर कुंडलीच्या भानगडीमध्ये पडणं न पडणं हेच खूप महत्वाचं आहे. कारण लग्न ठरणं, लग्न होणं हे फार महत्वाच्या दृष्टिकोनातून आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये अविवाहित राहणं हा एक मोठा आयुष्यभराचा दोष समजला जातो. त्यामुळे लग्न होणं हे महत्त्वाचं आहे. आणि थोडी जर आपण ॲडजस्टमेंट करायला लागलो तर विवाह सुखकर सोयीस्कर पद्धतीनं होऊ शकतो. फक्त नवरा बायकोनी दोघांनी ठरव ठरवायला पाहिजे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काय प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.